नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक चांगलीच रंगात येणार असून सर्वच पक्षाचे उमेदवार जवळपास निश्चित झाले आहे. सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. वणी शहरातील प्रभाग क्रमांक 8 हा चांगला चर्चेचा विषय ठरत असून या प्रभागातून शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने वणी शहरात युवकांचा ओळखीचा चेहरा, सर्व समाजकार्यात अग्रेसर राहणारा राजू रिंगोले यांना उमेदवारी दिली आहे. राजू रिंगोले मागील अनेक दिवसापासून क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक कामात अग्रेसर राहणारा युवक म्हणून त्याची ओळख आहे. तर त्यांचे सोबतीला प्रभाग क्रमांक 8 मधून देवयानी संजय सूर यांना उमेदवारी दिली आहे. देवयानी संजय सूर याही प्रभाग 8 मधील सुपरिचित असून त्यांचाही प्रभाग 8 मध्ये दांडगा संपर्क आहे. त्यामुळे निवडणूक चांगलीच रंगतदार होणार आहे. राजीव रिंगोले आणि देवयानी सूर हे दोन्ही उमेदवार प्रभाग क्रमांक 8च्या विकासासाठी झटणार असा नारा देत आहे. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या उमेदवारीने प्रभाग क्रमांक 8ची निवडणूक चांगलीच रंगतदार होणार आहे. शिंदे सेनेचे जिल्हा संघटक विजय चोरडिया, माजी आमदार विश्वास नांदेकर, जिल्हा सहसंपर्क प्रमुख विनोद मोहितकर यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढविल्या जात असून राजीव रिंगोले आणि देवयानी सूर यांच्या प्रभाग 8च्या उमेदवारीने या प्रभागाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
खिलाड़ी कौन है? राजा हो राजा. बलवान कौन है? राजा. यूं छुप के निशाना करो का है के धोखे में राजा तो ना आए. आया है राजा, राजा के संग संग आया है राजा, राजा के संग संग
लोगो रे लोगो, झुमलो झुमलो. लोगो रे लोगो, झुमलो झुमलो.